दशक 13वा, समास 10वा, सिकवण निरूपण. श्रीराम. पालेमाळा सुमनमाळा, फळमाळा बीजमाळा, पाषाणमाळा कवडेमाळा, सूत्रे चालती श्रीराम. स्फटिकमाळा मोहरेमाळा, काष्ठमाळा गंधमाळा, धातुमाळा रत्नमाळा, जाळ्या वोली चांदोवे श्रीराम. परी हे तंतूने चालते, तंतू नसता विस्कळीत होते, तैसे म्हणो आत्मयाते, तरी साहित्य न पडे श्रीराम. तंतूस मणी वोविला, तंतूमध्येची राहिला, आत्मा सर्वांगी व्यापला, पहा नाका श्रीराम. आत्मा चपळ सहज गुणे, दोरी काये चळो जाणे, म्हणून दृष्टांत देणे, साहित्य न घडे श्रीराम. नाना वल्लीत जळांश, उसामध्ये दाटला रस, परी तो रस आणि वाकस एक नव्हे श्रीराम. देही आत्मा देह अनात्मा, त्याहून परतो परमात्मा, निरंजनास उपमा, असे चिना श्रीराम. रायापासून रंकवरी, अवघ्या मनुष्याचिया हारी, सगट समान सरी, कैसी करावी श्रीराम. देव दानव मानव, नीच योनी हीन जीव, पापी सुकृती अभिप्राव, उदंड आहे श्रीराम. एकांशे जग चाले, परी सामर्थ्य वेगळाले, एका संगे मुक्त केले, एका संगे रौरव श्रीराम. साकर माती पृथ्वी होये, परी ते माती खाता नये, गरळ आप नवे काये, परी ते खोटे श्रीराम. पुण्यात्मा आणि पापात्मा, दोहींकडे अंतरात्मा, साधू भोंदू सीमा, सांडूच नये श्रीराम. अंतर एक तो खरे, परी सांगाते घेऊ नये ती महारे, पंडित आणि चाटे पोरे, एक जैसी श्रीराम. मनुष्य आणि गधडे, राजहंस आणि कोंबडे, राजे आणि माकडे, एक कैसी श्रीराम. भागीरथीचे जळ आप, मोरी संवदणी तेही आप, कुश्चिळ उदक अल्प, सेववेना श्रीराम. या कारणे आचार शुद्ध, त्या उपरी विचार शुद्ध, वीतरागी आणि सुबुद्ध, ऐसा पाहिजे श्रीराम. शूराहून मानिले लंडी, तरी युद्धप्रसंगी नरकांडी, श्रीमंत सांडून बराडी, सेविता कैसे श्रीराम. एका उदके सकळ झाले, परी पाहोन पाहिजे सेविले, सगट अवघेच घेतले, तरी ते मूर्खपण श्रीराम. जीवनाचेच झाले अन्न, अन्नाचे झाले वमन, परी वमनाचे भोजन, करिता नये श्रीराम. तैसे निंद्य सोडून द्यावे, वंद्य ते हृदयी धरावे, सत्कीर्तीने भरावे भूमंडळ श्रीराम. उत्तमासी उत्तम माने, कनिष्ठास ते न माने, म्हणून करंटे देवाने करून ठेवले श्रीराम. सांडा अवघे करंटपण, धरावे उत्तम लक्षण, हरिकथा पुराण श्रवण, नीतिन्याये श्रीराम.
वर्तायाचा विवेक, राजी राखणे सकळ लोक, हळूहळू पुण्यश्लोक करीत जावे श्रीराम. मुलाचे चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू श्रीराम. मुख्य मनोगत राखणे हेची चातुर्याची लक्षणे, चतुर तो चतुरांग जाणे, इतर ती वेडी श्रीराम. वेड्यास वेडे म्हणो नये, वर्म कदापि बोलो नये, तरीच घडे दिग्विजये निस्पृहासी श्रीराम. उदंडस्थळी उदंड प्रसंग, जाणोनी करणे येथा सांग, प्राणीमात्रांचा अंतरंग होऊन जावे श्रीराम. मनोगत राखोन जाता, परस्परे होय अवस्था, मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही श्रीराम. या कारणे मनोगत राखेल तो मोठा महंत, मनोगत राखता समस्त वोढोन येती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास 10वा समाप्त. दशक 13वा समाप्त. दशक 13वा समास 10वा शिकवण निरूपण. श्रीराम. झाडाची पाने, फुले, फळे, बीजे ह्यांच्या त्याचप्रमाणे पाषाण, कवड्या इत्यादींच्या माळा करतात. त्यात दोरी ओवलेली असते. याखेरीज स्फटिकांच्या माळा, मोहरांच्या माळा, काष्टमाळा, गंधमाळा, धातुमाळा, रत्नमाळा तसेच जाळ्या, ओळी आणि चांदवे इत्यादी सर्वांमध्ये दोरा ओवलेला असतो, म्हणून ते एकत्रित राहतात. तंतू नसेल तर सर्व विस्कळीत होऊन जाते. आत्म्याला त्या तंतूप्रमाणे म्हणावे तर हा दृष्टांत योग्य नव्हे. सर्व मण्यांमधून तंतू ओवलेला असतो, पण तो फक्त मध्यभागीच राहतो. आत्म्याचे तसे नाही, तो तर सर्वांगी व्यापून असतो. हेच पहा ना, आत्मा स्वाभाविकपणे चपळ असतो. दोरी काही चळून हालचाल करू शकत नाही, म्हणून हा दृष्टांत योग्य नव्हे. नाना वेलीत जलांश असतो, उसामध्येही रस दाटून भरलेला असतो, पण तो रस आणि चोयट्या एक नव्हे. आत्मा देहात राहणारा आहे, पण देह अनात्मा आहे. परमात्मा हा त्याहूनही पलीकडे आहे. त्या निरंजन परमात्म्यास देण्यास योग्य उपमाच नाही. राजापासून रंकापर्यंत अवघे सर्व मनुष्य मात्रच आहेत, पण म्हणून सर्वांना सरसकट एकसारखे लेखता येत नाही. देव, दानव, मानव, नीच योनी, हीन जीव, पापी आणि पुण्यवान असे उदंड प्रकार आहेत. त्यांचा अभिप्राय वेगवेगळा आहे. भगवंताच्या एकांशाने जग चालते. ईश्वराचा काही अंश जगास व्यापून आहे. हे खरे असले तरी प्रत्येक व्यक्ती, पदार्थ यांचे सामर्थ्य वेगळे वेगळे आहे. एखाद्याच्या संगतीने मुक्त होता येते, तर दुसऱ्या एखाद्याच्या संगतीमुळे रौरव नरक प्राप्त होतो.
साखर आणि माती दोन्ही पृथ्वी तत्वाचीच रूपे आहेत, पण म्हणून माती खाता येत नाही. विषातही जलतत्वच असते, पण तो सारखेपणा खोटा आहे. पुण्यात्मा आणि पापात्मा ह्यांच्यामध्ये अंतरात्मा एकच आहे, पण म्हणून साधू आणि भोंदू ही सीमा ओलांडू नये. सर्वांचा अंतरात्मा एक आहे हे खरे असले तरी महाराज बरोबर घेऊन जेवणे योग्य नव्हे. विद्वान आणि वात्रट पोरे यांना समान कसे लेखता येईल? मनुष्य आणि गाढव, राजहंस आणि कोंबडा, राजे आणि माकडे यांना एक कसे म्हणावे? भागीरथीचे जल तेही पाणी आणि मोरीतील किंवा डबक्यातील पाणी तेही पाणीच, पण म्हणून घाणेरडे पाणी थोडेसुद्धा सेवन करता येत नाही. म्हणून माणसाचा आचार शुद्ध हवा, त्यापेक्षाही विचार शुद्ध हवेत आणि तो अनासक्त आणि सुबुद्ध असाच असायला हवा. समजा एखाद्या भित्र्या माणसाला शूरापेक्षा अधिक श्रेष्ठ मानले तर युद्धाच्या प्रसंगी फजितीच होईल. श्रीमंतांची सेवा करायची सोडून दरिद्री माणसाची सेवा करणे कसे योग्य ठरेल? एका उदकामुळेच सर्व काही उत्पन्न होते, पण म्हणून योग्य अयोग्य पाहूनच त्या वस्तूचे सेवन केले पाहिजे. सरसकट सर्वच घेणे हा मूर्खपणा आहे. पाण्याचेच अन्न होते, पण त्या अन्नाची ओक झाली तर त्या ओकीचे भोजन करता येत नाही. त्याप्रमाणेच जे निंद्य आहे ते सोडून द्यावे, जे वंद्य असेल ते हृदयात धारण करावे आणि सत्कीर्तीने भूमंडळ भरून टाकावे. उत्तम लोकांना उत्तमच आवडते, कनिष्ठांना उत्तम मान्य होत नाही. म्हणूनच देवाने त्यांना भाग्यहीन करून ठेवलेले असते. म्हणून श्री समर्थ सर्वांना सांगत आहेत की लोकांनी सर्व करंटेपणा सोडून द्यावा आणि उत्तम लक्षणे आत्मसात करावी. त्यांनी हरिकथा, पुराणे ह्यांचे श्रवण करावे आणि नीतिन्यायाने वागावे. विचारपूर्वक वागून सर्व लोकांना राजी राखावे आणि हळूहळू त्यांना पुण्याच्या मार्गाकडे वळवावे. मुलाशी वागताना जसे आपण मुलाच्या चालीने चालतो, त्याचे मनोगत ओळखून बोलतो, त्याप्रमाणेच लोकांचे मनोगत जाणून त्यांच्या कलाकलाने घेऊन त्यांना हळूहळू शिकवावे. लोकांचे मनोगत राखणे हे चातुर्याचे लक्षण आहे. जो चतुर असतो तो चतुराचे हे अंग जाणतो. इतर लोक वेडेच असतात, पण वेड्या माणसाला कधीही वेडे म्हणू नये. चार चौघांमध्ये एखाद्याचे वर्म कधी बोलू नये. असे वागले तरच निस्पृह माणसाला यश प्राप्त होते. अनेक स्थळी निरनिराळ्या प्रसंगांना तोंड द्यावे लागते. त्यावेळी वेळ प्रसंग ओळखून त्या प्रसंगास अनुसरून यथायोग्य आचरण करावे लागते. म्हणून प्राणीमात्रांच्या अंतरंगाशी एकरूप होऊन जावे. याप्रमाणे मनोगत राखून जरी ती व्यक्ती दूर गेली तरी लोकांना परत भेटीची उत्कंठा लागून राहते. मनोगत राखले नाही तर लोकसंग्रह होऊ शकत नाही. म्हणून जो मनोगत राखतो तो श्रेष्ठ महंत जाणावा. लोकांचे मनोगत राखले की समस्त लोक त्याच्याकडे आकर्षित होतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास 10वा समाप्त. दशक 13वा समाप्त.